विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस संदर्भात बुधवारी पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. तर आचारसंहिता लागू झाल्यापासून करण्यात आलेल्या कारवाया तसेच येणाऱ्या काळामध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं करण्यात येणारा बंदोबस्त या संबंधाचा आढावा बुधवारी पत्रकार परिषदेत मांडलाय.
मी कर्नाटका बॉर्डरसाठी नोडल ऑफिसर आहे आपल्या माहितीसाठी. महाराष्ट्र राज्याच्या बॉर्डर विविध राज्यांना कोल्हापूर ग्रामीण. तर आय जी बेलगावीसोबत मी सतत इंटरॅक्शन करतो आहे आणि एस पी बेलगावी, विजयपुरा आणि कलबुर्गी या तीन जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. आतापर्यंत पाचही जिल्ह्यांमध्ये कायदा सुव्यवस्था सामान्य आहे, परिस्थिती नियंत्रणात आणि शांततापूर्ण आहे. आमच्या जिल्हा पोलीस दल आणि केंद्रीय सशस्त्र बल यांचे एकत्रित route march, flag march, area domination आणि कॉम्बिंग ऑपरेशन सुरू आहेत. याशिवाय वेळोवेळी येणाऱ्या तक्रारींचा सखोल आढावा घेऊन आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करणे किंवा उपद्रवी इसमांना अटक करणे असे प्रयोग प्रकार केलेले आहेत. यानंतरही येणाऱ्या काळात ही पूर्ण निवडणूक शांततामयरित्या पार पडेल. दिनांक वीस रोजीचे मतदान आणि नंतर तेवीस रोजीचे काउंटिंग हे श चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी आपले सेक्टर पेट्रोलिंग आहेत, झोनल पेट्रोलिंग आहेत, आर सी पी पथक आहेत आणि त्याशिवाय पॅरामिलिटरी पोलीस दल आहे. या सगळ्यांचा उचित वापर त्या त्यावेळी करण्याचे नियोजन पूर्ण केलेलं आहे. कोल्हापूरच्या घटनेमध्ये व्हिजिलन्स अधिकारी आहे आणि पुढे तपासणी चालू आहे अशा प्रकारे दबाव आणला फिर्यादीवर आणि त्याच्याकडची जी कॅश रक्कम होती ती काढून घेण्यात आलेली आहे. माझं नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी अशा कोणत्याही भ्रामक दबावाला किंवा आमिषाला बळी पडू नये. अशा खाजगी विषयातील लोकांना आपण जवळच्या पोलीस स्टेशनला घेऊन जावे. या कोल्हापूरच्या प्रकरणात गुन्हा दाखल आहे आणि याच्यात पाच संशयित आहेत आणि त्यांनी एक वाहन वापरलेलं आहे. त्याची ओळख ऑलमोस्ट पटवण्यात यश आलेलं आहे आणि येत्या काही वेळात हा गुन्हा डिटेक्ट होईल अशी मला आशा आहे.
त्यामध्ये कशा पद्धतीने पोलिसांनी अ, सतर्कता बाळगलेली आहे, कारवाई केलेली आहे आणि कितीचा माल जप्त आहे तो केलेला आहे.
नमस्कार, जय हिंद. कोल्हापूर पुणे परिक्षेत्राअंतर्गत पाच जिल्ह्यांमध्ये मॉडेल कोड ऑफ कंडक्टची अंमलबजावणी अत्यंत काटेकोरपणे चालू आहे. विधानसभा निवडणुका दिनांक वीस रोजी मतदान आहे. यासाठी जय्यत तयारी या पाचही जिल्ह्यातल्या पोलीस दलांनी केलेली आहे. त्यांच्या मदतीला केंद्रीय सशस्त्र पोलीस दलांच्या तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत. या दरम्यान दररोज जे काही जप्ती करण्यात येते त्यामध्ये अवैध स्वरूपाने येणारी दारू, ड्रग्ज, रोख रक्कम, काही फ्रीबीज यांचा आपण जप्तीचा आढावा घेतलेला आहे आणि एकूण साधारणतः वीस कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यामध्ये साधारण पावणेसात कोटी रुपयाची रोख रक्कम आहे, नऊ किलो सोने, साठ किलो चांदी आहे, साधारण तेवीस लाख रुपयाचा गांजा आहे आणि तीन कोटी रुपयाचे दारू आणि इतर रसायन आहेत. यासाठी आपण संबंधित एक्साईज विभाग, आर टी ओ यांचीसुद्धा मदत घेतलेली आहे. या तीन जिल्ह्यांमध्ये सांगली, सोलापूर ग्रामीण आणि कोल्हापूर विशेष आपण बॉर्डर चेकपोस्ट लावलेले आहेत, कारण कर्नाटकाची बॉर्डर या तीन जिल्ह्यांना लागून आहे. एकूण छत्तीस चेकपोस्ट या तीन जिल्ह्यांच्या सीमेवर लागलेले आहेत. I G Belagavi, S P Kalaburagi, बेलगावी आणि नंतर विजयपुरा या तिन्ही एस पींची आणि त्यांच्या दलांची मदत घेऊन या छत्तीस नाक्यांवर अहोरात्र पोलीस बळ आणि इतर खात्यांचे पथक तैनात केलेले आहेत. याच्यातले काही चेकनाके हे जॉईंट इंटिग्रेटेड मॅनेजमेंट पोस्ट आहेत. याच्यामध्ये R T O, excise, G S T आणि संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांचे पथक तैनात आहे. तिथून सी सी टी व्ही आणि व्हिडिओ सर्वेलन्स याद्वारे वाहनांचं चेकिंग केलं जातं. तिथे आपण विशेष प्रशिक्षित नार्कोटिक्स डॉग स्क्वॉडचाही वापर करून ड्रग्ज शोधण्याचा प्रयत्न करत आहोत. या काळात आपण प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनवर भर दिलेला आहे आणि गुणवत्तापूर्ण प्रिव्हेंटिव्ह कारवाई करून घेण्यात आलेली आहे. साधारणतः हद्दपार, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियम आणि एम पी डी ए या गुण या तरतुदींचा वापर करून प्रतिबंधक कारवाई केलेली आहे आणि याची आकडेवारी हजारोंमध्ये आहे. पण ही गुणवत्तापूर्ण आहे आणि त्याच्यामुळे गुन्हेगारांवर आणि उपद्रवी इसमांवर चेक आहे अशी मला आशा आहे. त्यानंतर सोशल मीडियावर व्हिजिलन्स ठेवण्यात आलेला आहे, सर्वेलन्स आहे. पाचही जिल्ह्यांमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी आणि एस पी यांच्या अंतर्गत चोवीस तास चालणारं सोशल मॉनिटरिंग सेल आहे. सायबर सेल आणि police station, cyber police station यांच्यामार्फत हे व्हिजिलन्स ठेवलं जातं आणि ज्या कंटेंटद्वारे बदनामीकारक मजकूर प्रसारित होतो किंवा कोणाचं काही अवमानना केली जाते, हे कंटेंट ब्लॉक केल्या जातात आणि आवश्यक ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात येतात. साधारणतः आतापर्यंत आपण या जप्तीमध्ये तेवीस अग्निशस्त्र आणि काडतुसंसुद्धा जप्त केलेली आहेत. गोव्याहून येणारी दारूसुद्धा काही ठिकाणी आपण पकडलेली आहे. आतापर्यंत पाचही जिल्ह्यांमध्ये दहा कॉग्निजेबल आणि पंधरा नॉन कॉग्निजेबल गुन्हे दाखल केलेले आहेत आणि यांच्यामध्ये आपण तपास करून आरोपींचा शोध घेण्यात येत आहे आणि प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. आपल्या मदतीला बाहेरून येणारे जे काही सशस्त्र बले आहेत आणि होमगार्ड्स आहेत त्यांचे पूर्ण व्यवस्था आपण केलेली आहे आणि त्यांना आणि आमच्या कर्मचाऱ्यांना निवडणूकविषयक कायद्यांचं प्रशिक्षण दिलेलं आहे. याशिवाय आमच्या कर्मचाऱ्यांसाठी पोस्टल बॅलेटची योजना राबवलेली आहे आणि आमच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना या निवडणुकीमध्ये मतदान करता येईल अशी व्यवस्था जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मदतीने आपण केलेली आहे. एकंदरीत येणारी निवडणूक अतिशय शांततामय वातावरणात पार पडेल अशी आम्हाला खात्री आहे. नागरिकांनी निष्पक्षपणे आणि निर्भीडपणे या वातावरणामध्ये सुरक्षितरित्या मतदान करावे आणि शंभर टक्के मतदानाचा अधिकार बजावावा अशी माझी विनंती आहे. यासोबतच कोणाला काही उपद्रव जाणवल्यास, कोणाची काही भीती किंवा दडपण जाणवल्यास डायल वन वन टू किंवा स्थानिक आमचे पोलीस अधिकारी, पोलीस अधीक्षक यांना त्वरित संपर्क साधावा ही सुद्धा माझी विनंती आहे.
तर हातकणंगले तालुक्यातील अंबप येथे महाविकास आघाडीच्या काँग्रेसचे उमेदवार राजू बाबा आवळे यांच्या पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. तर यावेळी ॲडव्होकेट राजवर्धन पाटील, नंदकुमार पाटील सह काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांना प्रथम अभिवादन.
राजूबाबांना आमच्या बौद्ध समाजातील सर्व पदाधिकारी, वंचित आघाडी, नॅशनल बँक पॅन्थर यांच्या वतीनं रा- राजूबाबांना जाहीर पाठिंबा आणि आमच्या समाजातील सर्व कार्यकर्ते आहेत. आज साहेब थोडी कामाला गेलेले आहेत, त्यामुळे कसं झालं, सगळे जर म्हटले काय ना तुम्ही जाहीर पाठिंबा बाबासनी करा म्हणून त्यांनी आम्हाला समोर बघा. आणि आणि नंदबापू यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज.
महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. तत्पूर्वी पंच्याऐंशी वर्षांवरील वयोवृद्ध आणि दिव्यांग मतदारांना गृह मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मतदान केंद्रावर ज्याप्रमाणे मतदान पथक रवाना होते, अगदी त्याचप्रमाणे जिल्ह्यातील दहाही मतदारसंघातील गृह मतदानाच्या प्रक्रियेस संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या आदेशानुसार गुरुवारी सकाळी सुरुवात करण्यात आली आहे.